नमस्कार, मी नरसिंग भुरे, पाहतात Aarogyadoot News. आज आपण बोलणार आहोत पाचोरा बसस्थानकावरील त्या समस्याबद्दल, जे प्रत्येक दुसऱ्या दिवशी कुणाचं तरी सोनं, पैसे आणि मनशांती घेऊन जातं. पाचोरा बसस्थानकावर एक दिवस आड किंवा आधी रोजच चोरीची घटना घडत आहे. कुणाचं पर्स जातं, कुणाचं सोनं, तर कुणाचं कष्टाचं रोख रक्कम. कॅमेरे आहेत, पोलिसांची ड्युटी आहे, पण तरीही चोऱ्या थांबत नाहीयेत. हा प्रश्न आज सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. नुकतंच घडलेल्या एका प्रकरण पाहूया आपण. वडगाव येथील सत्तर वर्षीय शेतकरी श्रावण पाटील हे आपल्या कष्टाने कमवलेले पैसे बँकेतून काढून घरी जात होते. त्यांनी S B I bank station road शाखेतून तेरा हजार चारशे रुपये काढले आणि बसने गावी जायचं म्हणून बसस्थानकावर पोहोचले. बस लागली होती, गर्दी होती आणि त्यांची गर्दीत कोणीतरी त्यांच्या खिशातला तो पैसा लुबाडून नेला. ना पैसा ना चोरांचा पता. शेतकरी वृद्ध होते. शोध घेतला, पोलिसांनाही सांगितलं, पण फायदा झाला नाही. हा प्रकार एखादाच नाही, असंख्य लोक, विशेषतः स्त्रिया, शेतकरी, वृद्ध हे अशा चोरांचे बळी ठरत आहेत. ज्यांनी आयुष्यभर कष्ट करून सोनं जमवलं, जे रोजंदारी करून थोडे थोडे पैसे वाचवतात, त्याचं सगळं एका क्षणात संपतं. जनतेचा प्रश्न, बसस्थानकावर सतत पोलिसांची ड्युटी असते, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, मग तरीही चोरी थांबत का नाहीये? कॅमेरे फक्त लावले आहेत का, की ते प्रत्यक्षात चालू आहेत? पोलिसांनी तिथे गस्त वाढवली का नाही? प्रशासन काय पावलं उचलणार आहे? आपली जबाबदारी आणि मार्गदर्शन अशा घटना थांबवण्यासाठी प्रशासनाने काही ठोस पावले उचलण्याची गरज आहे. बसस्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेरे चालू स्थितीत आहेत का, हे दररोज तपासावं. पोलिसांनी गर्दीच्या वेळेत प्रत्यक्ष उपस्थित राहून नागरिकांना सावधगिरी सूचना द्यावी. बसस्थानकावर आपलं सोनं आणि पैसे सांभाळा अशी सूचना फलकावर लावली लावावी. चोरी झाल्यास त्वरित सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपी शोधण्याची जबाबदारी निश्चित केली पाहिजे. त्याचबरोबर नागरिकांनाही खबरदारी घ्यायला हवी. गर्दीत पैसे, दागिने उघड्यावर ठेवू नका. पर्स किंवा बॅग आपल्यासमोर ठेवा. शक्यतो बँकेतून पैसे काढल्यानंतर एकट्याने प्रवास टाळा. बसस्थानक हे शहरांचा चेहरा असतं. जर इथंच चोरी थांबत नसेल तर ते फक्त पोलिसांचंच नाही, संपूर्ण समाजाचं अपयश आहे. ही चोरी थांबवणं आता अत्यावश्यक झालं आहे. Aarogyadoot News जनतेचा आवाज पोहोचत आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावं, कारण पाचोरा बसस्थानकावर पुन्हा कुणाचं सोनं किंवा घामाचा पैसा हरवला असं ऐकायला आपण कंटाळलो आहोत. जर तुम्हाला अशा घटना माहीत असतील किंवा तुम्ही अशा प्रकारचा अनुभव घेतला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बातमी आवडली तर लाईक, शेअर आणि आरोग्यदूत न्यूजला सबस्क्राईब करा. मी नरसिंग भुरे, भेटूया पुढच्या बातमीत. धन्यवाद.